माझं नाव रुद्रा आहे. मी एका कंपनीत काम करतो. माझं ऑफिसचं टायमिंग सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत असतं. मी अजून अविवाहित आहे आणि माझं वय 3 वर्ष आहे. मी एका तालुक्याच्या ठिकाणी भाड्याच्या खोलीत राहतो. त्या दिवशी रविवार होता. दुपारचे 11:30 वाजले होते. हवामान छान होतं, म्हणून मी थोडं फिरायला बाहेर पडलो. मुख्य रस्त्यावरून चालत असताना थोडं पुढे मला एका इमारतीच्या पायांवर एक तरुणी बसलेली दिसली. तिच्या कुशीत एक लहान बाळ होतं, साधारण 8 ते 9 महिन्यांचं असावं. ती तरुणी बाळाला छातीशी घट्ट धरून रडत होती. इतक्या सुंदर चेहऱ्यावर अश्रू पाहून मला खूप वाईट वाटलं. मी थोडा वेळ तिला दुरून पाहत राहिलो, पण शेवटी राहवलं नाही. मी तिच्या जवळ गेलो आणि विचारलं, काय झालं, का रडत आहात? पण ती काहीच बोलली नाही. फक्त बाळाला घट्ट धरून रडतच राहिली. मी तिच्या शेजारी उभा राहून बराच वेळ समजावत होतो. काही वेळाने तिचं रडणं थोडं थांबलं. तिनं माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात खूप वेदना होत्या. मी परत अलगद विचारलं, काय झालं, का रडत आहात? तेव्हा ती थरथरत्या आवाजात म्हणाली, माझं नाव सायली आहे. माझ्या नव्याने घरातून हाकलून दिलं. त्यानं घरात दुसरी बाई ठेवली आहे आणि जर मी परत गेले तर तो मला आणि माझ्या बाळाला मारून टाकेल अशी धमकी दिली. म्हणून मी घरातून बाहेर पडले, पण आता मला काही सुचत नाही. माझ्या आईवडिलांचं काही वर्षांपूर्वीच निधन झालं आहे. त्यामुळे मला मागे पुढे पाहणार कोणीच नाही. मी अगदी एकटी पडली आहे. काही काम मिळालं तर सांगा, मी करू शकेन. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं. तिच्या डोळ्यातील वेदना माझ्या मनाला खोलवर भिडल्या. मी सुद्धा या तालुक्याच्या ठिकाणी नवीनच होतो. 8-9 महिन्यांपूर्वीच मला इथे जॉब मिळाला होता. माझी घरची परिस्थिती चांगली होती. मी 2 BHK फ्लॅटमध्ये एकटाच राहत होतो. माझ्या फ्लॅटमध्ये काही खोल्या रिकाम्याच होत्या. मला त्या सायलीपेक्षा तिच्या लहान बाळाची जास्त काळजी वाटली. एवढं लहान बाळ घेऊन ती तरुणी कुठे जाणार? वरलोक त्यांच्याकडे वाईट नजरेनं पाहतील हे विचार करून माझ्या मनात तिच्याबद्दल सहवेदना जागी झाली. मी सुद्धा एकटाच राहत असल्यामुळे घरचं सगळं काम, अस्वच्छता, जेवण या सर्व गोष्टी मलाच कराव्या लागत होत्या. तेव्हा मी विचार केला की जर हिला घरी कामाला ठेवलं, तिला थोडाफार पगार दिला तर ती स्वयंपाक, साफसफाई, भांडी घासणे वगैरे करेल आणि माझी जेवणाची सुद्धा सोय होईल. मी तिला विचारलं, सायली, माझ्या घरी एक काम आहे. साफसफाई आणि स्वयंपाक, भांडी घासावी लागतील. बाकी सर्व मी बघतो. बघ, तुला जमेल का? तेव्हा ती म्हणाली, मी काम करेन, पण माझ्या राहण्याची काय सोय होईल? मी तिला सांगितलं, मी ज्या फ्लॅटमध्ये राहतो तिथेच तुला राहावं लागेल. मी सुद्धा तिथेच नवीन आहे. मला कोणी ओळखीचं नाही. काही वेळ विचार करून कदाचित तिला माझा विचार पटला असावा आणि ती तयार झाली. तिच्या जवळ एक पिशवी होती. ती हातात घेतली आणि आम्ही दोघं घरी निघालो. ती माझ्या मागून येत होती. काही वेळात आम्ही माझ्या फ्लॅटवर पोहोचलो. ती माझे खूप आभार मानत होती. माझ्याकडे फक्त गॅस होता. स्वयंपाकासाठी लागणारे साहित्य आणणं गरजेचं होतं. मी सायलीला म्हणालो, तू थांब, मी बाजारातून जेवणासाठी लागणारे साहित्य घेऊन येतो. सायलीनं आतून दरवाजा बंद केला. मी मार्केटमध्ये गेलो. सर्व लागणारे सामान खरेदी केलं आणि तिच्या व बाळाच्या वापरासाठी एक साडी आणि काही कपडे घेतले. घरी आलो. सामान किचनमध्ये ठेवलं आणि तिच्यासाठी आणि बाळासाठी आणलेले कपडे एका वेगळ्या पिशवीत ठेवले होते. ती पिशवी मी तिला दिली. तिनं ती उघडून पाहिली आणि आतले कपडे पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिनं ते डोळे पुसले आणि माझ्याकडे पाहून हळूच एक स्मित केलं. हे पाहून माझ्या मनात खूप समाधान वाटलं की मी एका संकटग्रस्त महिलेला आणि तिच्या बाळाला थोडं का होईना पण आधार दिला. मी म्हणालो, सायली, रडू नकोस. काही वेळानं ती शांत झाली. आता दुपार झाली होती आणि मला व तिलाही भूक लागली होती. सायली किचनमध्ये गेली आणि जेवण बनवू लागली. काही वेळातच तिनं छानसा स्वयंपाक केला आणि आम्ही दोघेही जेवण करायला बसलो. तिनं खूप छान जेवण बनवलं होतं. जेवताना सायली माझ्याबद्दल विचार करू लागली. मी तिला सांगितलं की मी 8 महिन्यांपूर्वीच इथे नोकरीस लागलो आहे. माझं गावाकडे घर आहे. माझे आई बाबा गावी शेती करतात. तेव्हा तिनं विचारलं, तुमचं लग्न झालं आहे का? मी हसलो आणि म्हणालो, अजून नाही झालं. मुली पाहणं सुरू आहे. जेवण झाल्यावर मी सायलीला आणि तिच्या बाळाला विश्रांती घ्यायला सांगितलं आणि एक स्वतंत्र खोली त्यांच्यासाठी दिली. हळूहळू रात्र झाली. पुन्हा संध्याकाळी सायलीनं आमच्यासाठी जेवण बनवलं आणि आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. जेवणानंतर सायली आणि तिचं बाळ झोपायला गेले आणि मलाही त्या रात्री एका स्त्रीला आधार दिल्याचा खूप आनंद वाटत होता. सायली तिच्या लेकराला मांडीवर झोपी घालत होती. बाळ तिच्या कुशीत शांत होतं, पण अचानक तिच्या मांडीवर त्यानं सुसू केलं. तिची साडी ओली झाली. तिनं अलगद बाळाला बाजूला झोपवलं. बाळ काही वेळातच गाढ झोपलं, पण सायली मात्र अस्वस्थ झाली. तिला झोप येत नव्हती. कपडे बदलायचे होते, पण तिच्याकडे बदलायला दुसरे कपडेच नव्हते. म्हणून ती माझ्या खोलीपाशी आली. दार हलकं ठोठावलं आणि हळू आवाजात म्हणाली, "रुद्रा, मला जरा कपडे द्या ना. माझी साडी ओली झाली आहे." मी थोडासा दचकून उठलो. तिच्या डोळ्यातील लाजरी विनंती मला जाणवली. मी म्हणालो, "सायली, साडी तर नाही माझ्याकडे, पण हा शर्ट आणि लुंगी आहे. तुला चालेल का?" ती थोडा वेळ गप्प राहिली. मग अलगद म्हणाली, "हो, काही हरकत नाही. द्या." मी तिला शर्टलुंगी दिली. ती ते घेऊन तिच्या खोलीत गेली. मी पुन्हा झोपायचा प्रयत्न केला, पण मन काही शांत होत नव्हतं. तिचं असं अचानक दार ठोठावणं, तिचा गोड आवाज, सगळं माझ्या मनात फिरत राहिलं. थोड्याच वेळात मला तहान लागली, म्हणून मी पाणी प्यायला किचनकडे निघालो. जाताना माझी नजर नकळत तिच्या खोलीच्या खिडकीतून गेली आणि माझं पाऊल तिथेच थांबलं. खिडकीच्या पातळ पडद्यामधून मला दिसलं, सायली कपडे बदलत होती. तिची ओली साडी तिनं अलगद बाजूला टाकली होती. माझा शर्ट तिच्या नाजूक देहावर सरकत होता. लुंगी ती कमरेला गुंडाळत होती. तिच्या हालचाली मंद पण विलक्षण मोहक होत्या. खोलीतील मंद प्रकाश तिच्या गालांवर, केसांवर आणि गळ्याभोवती पडत होता. ती खरंच अप्सरेसारखी दिसत होती. माझा श्वास जोराने चालू लागला. मी जणू भान हरपून तिच्याकडेच पाहत होतो. इतकी सुंदर, इतकी मादक स्त्री मी कधीच पाहिली नव्हती. तिच्या डोळ्यांमध्ये अजूनही थोडं दुःख होतं, पण त्या दुःखावर तिच्या सौंदर्याने एक विलक्षण जादू केली होती. मी स्वतःला थांबवायचा प्रयत्न केला, पण डोळे दूर होत नव्हते. माझ्या मनात वेगवेगळे विचार उमटत होते. एवढ्या जवळ ती आहे, माझ्या घरात आहे आणि आता माझ्या कपड्यांमध्ये उभी आहे. ही कल्पना मला वेड लावत होती. सायलीने केस सावरत शर्टाचा घेर नीट केला. तिच्या बोटांनी गळ्याजवळचे बटण लावताना तिच्या नाजूक त्वचेवर पडणारा मंद उजेड मला भुरळ घालत होता. मी नकळत खिडकीपाशी अधिक झुकलो, जणू तिच्या त्या जगात ओढला गेलो होतो. ते क्षण माझ्यासाठी रोमांचक होते, मी आयुष्यात पहिल्यांदाच एका स्त्रीकडे इतक्या जवळून, इतक्या उत्कटतेनं पाहत होतो. मी माझ्या जागेवर थिजल्यासारखा उभा होतो. माझं मन सांगत होतं की मी मागे वळावं, तिच्या खासगी क्षणात डोकावू नये. पण दुसरीकडे माझं हृदय तिच्या सौंदर्याच्या जादूमध्ये अडकून पडलं होतं. ती जणू एखादी अप्सरा होती, जी अचानक माझ्या आयुष्यात आली होती. ती आरशासमोर उभी राहिली आणि केस सावरू लागली. तिचे लांबसडक केस खांद्यावरून घसरत होते. ती केस विंचरता विंचरता थांबली आणि थोडा वेळ स्वतःकडे पाहत राहिली. तिच्या ओठांवर हलकं हसू उमटलं. ते पाहून माझं मन अजूनच वितळलं. मला वाटलं, या मुलीच्या चेहऱ्यावर दुःखापेक्षा हसू किती सुंदर दिसतं. माझ्या छातीत एक विचित्र धडधड सुरू झाली होती. किचनमध्ये पाणी प्यायला आलो होतो, पण तहान विसरलोच. मी नकळत खिडकीच्या जवळ झुकलो. तिच्या डोळ्यांतून उमटणारा कोमल भाव, तिच्या हालचाली, तिचं नाजूक शरीर, सगळं मला भुरळ घालत होतं. सायलीनं शर्टाचे बटन नीट लावले आणि ओठांवर बोट ठेवून हलकेच शू असा आवाज केला, कदाचित बाळ हलकं हललं असावं म्हणून. ते पाहून मला वाटलं की ही स्त्री केवळ सुंदरच नाही, तर आईपणानं नटलेली आहे आणि तेच तिचं खरं सौंदर्य आहे. मी तिच्याकडे पाहत असतानाच नकळत जमिनीवरच्या एक भांड पायाला लागून आवाज झाला. माझं हृदय दचकलं. मला वाटलं की आता ती मला नक्की पाहिल. खरंच सायलीनं आरशातून बाहेर पाहिलं आणि तिची नजर खिडकीकडे गेली. माझं हृदय जोराने धडधडू लागलं. मी पटकन बाजूला झालो, जणू काही झालंच नाही असं भासवून परत किचनमध्ये गेलो. पण मन मात्र अजूनही तिच्या आठवणींमध्येच गुंतलं होतं. त्या रात्री मी बेडवर झोपलो, पण झोप काही केल्या लागत नव्हती. प्रत्येक वेळी डोळे मिटले की मला तिचा चेहरा, तिचं स्मित, तिच्या कपड्यांमधून झळकणारं सौंदर्य आठवत होतं. माझ्या मनात एक प्रश्न सतत घुमत होता. ही मुलगी माझ्या आयुष्यात आलीये, ती फक्त योगायोग आहे की नियतीनं मला तिच्याशी जोडून ठेवलंय? आणि दुसरीकडे अपराधीपणाही जाणवत होता. तिच्या असुरक्षित अवस्थेत मी तिच्याकडे अशा नजरेनं पाहिलं होतं का? पण मग माझं मन उत्तर द्यायचं, रुद्रा, तुझ्या नजरेत वासना नाही, तर एक ओढ आहे, एक आकर्षण आहे. तिच्या सौंदर्याबरोबर तिच्या दुःखानंही तुला जखडलंय. मी पलंगावर इकडे तिकडे वळत होतो आणि खिडकीतून येणारा मंद चंद्रप्रकाश तिच्या खोलीच्या दिशेनं पसरलेला दिसत होता. मला जाणवत होतं की त्या प्रकाशात कुठेतरी सायली झोपायचा प्रयत्न करत असेल.
पण तिच्या मनातही कदाचित अस्वस्थता असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी मी 7 वाजता उठलो. तेव्हा सायली माझ्यासाठी चहा घेऊन आली. तिनं मला चहा दिला आणि एक हलकंसं स्मित करत किचनमध्ये गेली आणि स्वयंपाक करू लागली. मी तिच्या बाळाशी खेळत बसलो होतो. काही वेळाने सायलीचा स्वयंपाक झाला. ते मी पाहत होतो. बाळाशी मी खेळत असल्याचं पाहून ती खूप आनंदी झाली. ती आत आली आणि म्हणाली, तुम्ही आंघोळ करून घ्या, नाश्ता तयार आहे. मी आंघोळ करून आलो. कपडे बदलून डायनिंग टेबलवर बसलो. तिनं माझ्यासाठी नाश्ता वाढला. मी तिला म्हणालो, तू सुद्धा बस, आपण दोघं एकत्र नाश्ता करूया. आम्ही दोघांनी एकत्र नाश्ता केला. नाश्ता झाल्यावर मी ऑफिससाठी तयार होतो. तेवढ्यात सायली माझ्यासाठी जेवणाचा डबा घेऊन आली आणि तो माझ्या हातात दिला. मी तिच्याकडे कौतुकाने पाहिलं. सायली आता मला माझ्या घरातील सदस्य वाटत होती. मी तिला सांगितलं, बाळाकडे लक्ष ठेव, मी ऑफिसला जातो. मी कामावर गेलो, पण कामात मन लागत नव्हतं. सतत सायलीचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. मी फक्त तिला थोडासा आधार दिला होता, पण आता ती माझ्या आयुष्याचा एक भाग बनू लागली होती. ती स्वयंपाक करत होती, चहा जेवण बनवत होती, घराची स्वच्छता करत होती. असाच एक आठवडा गेला. त्या आठवड्यात सायली, तिचं बाळ आणि माझं खूप छान जमू लागलं होतं. त्या लहान बाळामुळे तर माझं मन पूर्णपणे हरकून गेलं होतं. एका दिवशी मी कामावर गेलो असताना अचानक माझे आई बाबा घरी आले. मी घरी नव्हतो. सायलीनं दरवाजा उघडला. आई बाबांनी सायलीला पाहिलं आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. घरात लहान बाळही पाहून ते अधिकच गोंधळले. त्यांना वाटलं की मी लग्न केलंय आणि आम्ही काही सांगितलं नाही. त्यांनी मला फोन करून लवकरात लवकर घरी यायला सांगितलं. मी ऑफिसमधून निघालो आणि घरी गेलो. आई बाबांनी मला एका खोलीत घेऊन विचारलं, ही मुलगी कोण आहे? आपल्या घरात काय करते आहे? तेव्हा मी त्यांना घडलेली सगळी हकीकत सांगितली. हे सर्व ऐकून आई बाबांना थोडं हलकं वाटलं. त्यांना सायलीबद्दल खूप दया आली. माझ्या वडिलांनी माझी पाठ थोपटली आणि कौतुक केलं. माझ्या आईलाही हे सर्व ऐकून खूप छान वाटलं. ते 5-6 दिवस आमच्याकडे थांबले. सायलीनं त्यांची मनापासून सेवा केली. त्या लहान मुलीनं सुद्धा त्यांना खूप आनंद दिला. आई बाबांना तिच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडलं. त्या मुलीच्या निरागसतेने त्यांना भारावून टाकलं. 5-6 दिवसानंतर आई बाबांनी निरोप घेतला. सायलीला काळजी घ्यायला सांगितली आणि तिला घरच्या सदस्यांसारखं वागवलं. सायलीनं सुद्धा त्यांच्या काळजीत काहीही उणीव ठेवली नाही. यामुळे सायलीबद्दल माझ्या मनात प्रेमाची भावना निर्माण होऊ लागली. असेच 2-4 दिवस गेले. सायली आता माझ्या आयुष्याचा एक भागच झाली होती. तिचं बाळही मला आपलं वाटू लागलं होतं. ऑफिसमधून घरी परतल्यावर तिचं हसतं स्वागत, तिनं बनवलेलं गरमागरम जेवण आणि घरात पसरलेला तिचा गंध. माझं एकटेपण हळूहळू नाहीसं होत होतं. मी नकळत तिला अधिकच आवडू लागलो होतो. एके सकाळी साधारण 7 वाजले असतील. मी अजून झोपेतून व्यवस्थित उठलो नव्हतो. इतक्यात लहान बाळ रडायला लागलं. त्याचा गोड पण बेचैन आवाज मला खोल झोपेतून जागं करून गेला. मी पटकन उठलो आणि सरळ त्या खोलीत गेलो. बाळ पलंगावर पडलेलं होतं, हातपाय झटकत होतं. मी त्याला अलगद उचललं आणि खेळवू लागलो. त्याच्या लहानग्या हातांनी माझा चेहरा पकडला आणि ते बघून मला हसू आलं. त्या क्षणी मला वाटलं, किती गोड, निष्पाप आहे हे लेकरू. तेवढ्यात अचानक पायांचा हलका आवाज आला. मी वळून पाहिलं आणि क्षणभर माझं हृदय जोराने धडधडलं. सायली समोर उभी होती. तिनं नुकतीच आंघोळ केली होती. अंगावर फक्त एक पांढरा शुभ्र टॉवेल गुंडाळलेलं होतं. ओले केस खांद्यावरून ओघळत होते. कपाळावरून थेंब गळून गालावरून मानेला सरकत होते. तिच्या अंगातून येणारा सुगंध संपूर्ण खोलीत दरवळत होता. मी हातात बाळ धरलेला असतानाच स्तब्ध झालो. आमची नजरानजर झाली. तिच्या डोळ्यात लाजेची चमक होती, पण त्याचवेळी एक न बोललेली कोमलता होती. ती लगेच पाठमोरी झाली. टॉवेल अजून घट्ट पकडत केस पिळू लागली. माझा श्वास जणू अडकून बसला. मी स्वतःकडे भानावर आणण्याचा प्रयत्न करत होतो, पण नजरेसमोर सतत तिचा भिजलेला चेहरा, पाण्याने चमकणारे खांदे आणि तिच्या शरीरावर घट्ट धरलेला टॉवेल दिसत होता. सायलीच्या लाज्या हालचालींनी मला आणखीच भुरळ घातली. ती पाठमोरी झाली तरी तिच्या पाठीवरून खाली ओघळणारे थेंब माझ्या नजरेस पडत होते.
खोलीतलं वातावरण अचानक वेगळंच झालं होतं. मंद उजेड, बाळाचा निरागस गोंगाट आणि आमच्यातील शब्द आकर्षण. मला कळेना की काय करावं. मन म्हणत होतं तिथेच थांबावं, तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहावं. पण दुसरीकडे एक लाज, एक अपराधीपणा मला अस्वस्थ करत होता. शेवटी मी घाईघाईनं बाळाला परत पलंगावर ठेवलं, तडक रूममधून बाहेर पडलो आणि माझ्या खोलीत येऊन बसलो. पण जरी मी बाहेर आलो तरी माझ्या मनातले विचार थांबत नव्हते. माझ्या डोळ्यासमोर सतत सायलीचाच चेहरा फिरत होता. तिचे ओले केस, तिची लाजरी नजर, तिचं टॉवेलमधलं रूप, हे सगळं जणू माझ्या हृदयात कोरलं गेलं होतं. मी पलंगावर बसलो होतो आणि स्वतःलाच विचारत होतो, रुद्रा, काय होतंय तुला? ही फक्त तुझ्या घरात आसरा शोधायला आलेली मुलगी आहे, पण तू का सतत तिच्यात गुंतून जात आहेस? माझं मन मात्र वेगळंच उत्तर देत होतं, कारण ती फक्त एक मुलगी नाही, ती एक सुंदर स्त्री आहे जी तुझ्या आयुष्यात रंग भरते. तिचं दुःख तुला भिडतंय, तिचं सौंदर्य तुला आकृष्ट करतंय आणि तिचं अस्तित्वच आता तुला अपूर्ण वाटू देत नाही. त्या क्षणी मला जाणवलं की मी तिच्यापासून दूर राहू शकत नाही. कितीही नाकारलं तरी सायली माझ्या हृदयात घर करून बसली आहे. सायली टॉवेलमध्ये पाठमोरी उभी होती. माझ्याकडे वळून पाहायला तिला धाडस होत नव्हतं. तिला जाणवत होतं की माझ्या डोळ्यात काहीतरी वेगळं आहे, आदर आणि आकर्षणाचं मिश्रण. मी खोलीतून बाहेर पडून माझ्या रूममध्ये आलो, तरी मन मात्र तिच्याच भोवती फिरत होतं. मी खिडकीजवळ बसून बराच वेळ विचार करत होतो. समोर सूर्योदयाची कोवळी किरण येत होती, पण माझ्या डोळ्यांसमोर मात्र सायलीचं भिजलेलं रूप होतं. काही वेळानं सायलीनं छान साडी नेसून थोडा मेकअप करून बाहेर आली. मी तिला पाहत होतो, पण ती माझ्याकडे पाहत नव्हती. ती किचनमध्ये गेली. काही वेळानं चहा आणि नाश्त्यासाठी पोहे घेऊन आली. तिनं माझ्यासमोर चहा आणि नाश्ता ठेवला आणि काहीही न बोलता निघून गेली. सायली माझ्याशी अजूनही काही बोलली नाही. मला खूप वाईट वाटलं, पण या घटनेत माझी आणि सायलीची कोणाचीही चूक नव्हती, कारण बाळ रडत होतं म्हणून मी तिच्या खोलीत गेलो होतो. थोड्या वेळानं तिनं स्वयंपाक केला आणि जेवणाचा डब्बा माझ्या हातात दिला आणि मी ऑफिसला निघून गेलो. आज ऑफिसच्या कामात माझं मन लागत नव्हतं. संध्याकाळी मी लवकर घरी आलो. घराची बेल वाजवली. सायलीनं दरवाजा उघडला. मी सायलीकडे पाहत होतो. ती खूप सुंदर दिसत होती, पण ती माझ्या डोळ्यात पाहत नव्हती. ती खाली पाहत होती. मी घरात गेलो. सायलीनं दरवाजा लावून घेतला आणि माझ्याकडे पाहू लागली. आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांशी भिडल्या, पण सायलीनं लगेच नजर चोरली आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. काही वेळाने सायलीनं जेवण बनवलं आणि आम्ही दोघांनी जेवण केलं. आता रात्र वाढत चालली होती. मी माझ्या रूममध्ये बसलो होतो. झोपण्याआधी मी सायलीला आवाज दिला. सायलीचं बाळ झोपलेलं होतं आणि सायली माझ्या रूममध्ये आली. दिव्याचा मंद प्रकाश खोलीत पसरलेला होता.
बाहेर रात्रीची शांतता होती. झोपण्याआधी मी हलक्या आवाजात सायलीला हाक मारली. काही क्षणांनी ती हळूच आली. तिच्या चेहऱ्यावर थोडी लाज, थोडा संकोच होता. बाळ शेजारच्या खोलीत शांत झोपलेलं होतं. मी तिच्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात म्हणालो, सायली, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. ती माझ्या समोर उभी होती. तिचे डोळे खाली झुकलेले, हात साडीच्या पल्लूशी खेळत होते. खोलीत शांतता होती. मी हळूहळू गुलाबाचं फूल तिच्या समोर धरलं आणि म्हणालो, सायली, माझं तुझ्यावर प्रेम आहे. तू मला खूप आवडतेस. जर तुला मी आवडत नसेल तर तसं स्पष्ट सांग, पण असं नजर चोरू नकोस. तुझ्या मनातलं खरं काय आहे ते मला सांग. सायलीने हळूच डोळे वर केले. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. ते अश्रू दुःखाचे की आनंदाचे हे मला कळत नव्हतं. तिचा थरथरणारा श्वास आणि हलकीशी धडधड मला स्पष्ट ऐकू येत होती. मी उठून तिच्याजवळ गेलो. तिच्या डोळ्यात नजर रोखून पाहिलं. काही क्षणांनी तिनं माझ्या हातातून गुलाबाचं फूल घेतलं आणि माझ्या छातीवर डोकं टेकवलं. त्या मिठीतच तिचा होकार मला जाणवला. ती हलकेच रडू लागली. रुद्रा, ती म्हणाली, मलाही तुम्ही खूप आवडता. माझंही तुमच्यावर प्रेम आहे. तुम्ही माझी आणि माझ्या बाळाची खूप काळजी घेतलीत. एका घरच्यासारखं मला वागवलंत. इतक्या दिवसांनी मला खरंच सुरक्षित वाटतंय. तिच्या या शब्दांनी माझं हृदय भरून आलं. मी तिच्या केसांवरून हळूवार हात फिरवला. ती थोडीशी मागे सरकली आणि माझ्याकडे बघू लागली. तिच्या डोळ्यात आता एक नवा प्रकाश होता, विश्वासाचा आणि प्रेमाचा. मी हळूच तिच्या गुलाबी गालांवर चुंबन दिलं. ती लाजली, पण नजरा न चुकवता माझ्याकडे पाहत राहिली. काही क्षणांनी तिनं स्वतःहून माझ्या ओठांवर एक मृदू किस दिला. त्या क्षणी सगळं थांबल्यासारखं वाटलं. वेळ, श्वास, विचार, फक्त आमचं प्रेम. मी तिचे हात माझ्या हातात घेतले. ती अजून जवळ आली. तिचं डोकं पुन्हा माझ्या खांद्यावर टेकलं. आमचं श्वासोच्छ्वास एकत्र मिसळत होतं. त्या मिठीतून नकळत आमची जवळीक वाढत गेली. माझ्या हातांनी तिच्या पाठीवर हलक्या थरथरणाऱ्या स्पर्शाने तिचं मन अजून वितळलं. सायली हळू आवाजात म्हणाली, रुद्रा, इतकं प्रेम मला कधीच मिळालं नव्हतं. आज मला खरंच वाटतंय की मी पुन्हा जिवंत झाले. मी तिचा चेहरा माझ्या हातात धरून तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं. तिच्या ओठांवर पुन्हा हळूवार चुंबन दिलं. ती पूर्णपणे माझ्या मिठीत विरघळून गेली. त्या क्षणी आम्हा दोघांना फक्त एकमेकांचं अस्तित्व जाणवत होतं.
आनंद, सुरक्षितता आणि प्रेमानं भरलेलं. रात्र गडद होत गेली, पण आमचं मन एकमेकांमध्ये हरवत होतं. शब्द कमी पडले, पण हृदयातून उठणाऱ्या भावना पुरेशा होत्या. आम्ही दोघं आता एकमेकांचे झालो होतो, मनानं, भावनानं आणि प्रेमानं. मी सायलीला आणि तिच्या मुलीला घेऊन गावी गेलो. आईबाबांशी सायलीच्या आणि माझ्या लग्नाबद्दल बोललो. आईबाबांनीही लग्नाला होकार दिला आणि काही दिवसांतच आमचं लग्न खूप चांगल्या थाटामाटात पार पडलं. आम्ही दोघंही खूप आनंदानं संसार करत आहोत. मी सायलीच्या मुलीला आपली मुलगी मानली. हळूहळू सायलीची आणि माझी मुलगी मोठी होत आहे. आम्ही दोघंही खूप आनंदात संसार करत आहोत. सायली मला खूप जीव लावते आणि मीही सायलीला खूप जीव लावतो. हळूहळू आम्ही एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेत आहोत. मी आणि मैनिनीनो, मी सायलीशी लग्न करून बरोबर केलं की चूक, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. कधी कधी आयुष्यात एखाद्या अनोळखी व्यक्तीला दिलेला थोडासा आधार आपल्याच आयुष्याचं वळण बदलून टाकतो. रुद्रनं सायलीला मदत केली, पण ती फक्त दया नव्हती. ती एक माणुसकी होती, जी हळूहळू प्रेमात रूपांतरित झाली. सायलीसारख्या संकटात असलेल्या एखाद्या स्त्रीला दिलेला विश्वास तिला नवजीवन देतो. आपलं मन आणि माणुसकी शाबूत ठेवली तर नात्यांना दुसरं काही लागत नाही. खरं प्रेम म्हणजे साथ, समजून घेणं आणि स्वीकारणं, अगदी तिच्या भूतकाळासकट. तुम्हाला काय वाटतं, अशी माणुसकी दाखवणं योग्य होतं ना? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.